हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सुरुवात झालेली आहे किचनपासूनच. नेहमीच किचनपासून सुरुवात होते माझी, तर आजही तिथूनच झाली आहे. तर बघा, इथं मी जेवणाची तयारी करते. तर आता उष्णता जास्त वाढत चाललेली आहे, त्यामुळं गॅसजवळ उभं राहायला नको वाटतं. म्हणजे असं जरी रिकामं जरी काही काम न करता बसायचं म्हटलं तरीही आजकाल खूप गरम व्हायला लागलं आहे. त्यात गॅसजवळ उभारल्यामुळं तर जास्तच गरम होतं. त्यामुळे जेवढं होईल तेवढं मी सकाळी जेवण बनवून घेते आणि त्यामुळंच मग मी तर नाश्ता करून झाल्यानंतर लगेचच भेंडीची भाजी आणि चपाती बनवून घेतली. तर मला कढीसुद्धा बनवायची होती, त्यामुळं मी कढी पण बनवून घेतली. म्हणजे थंड झाली की फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मस्त दुपारी जेवणाच्या वेळी ताक पिण्याऐवजी आज मस्त कढी प्यायचा मूड होता, त्यामुळं कढीसुद्धा लगेच बनवून घेतली. आणि भेंडीची भाजी बघा, मी साध्या सोप्या पद्धतीनं करते, कांदा टोमॅटो वगैरे न टाकता. हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेते आणि मग नंतर भेंडी त्याच्यामध्ये टाकून परतून घेते. वरून थोडंसं चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकते. ते भेंडी खूप छान लागते खायला आणि पटकन पण होते. तर चला, इथं मी मीठ माझं डब्यातलं संपलं होतं, त्यामुळं मिठाची पिशवी फाडून घेतली, मीठ टाकलं आणि बघा लगेच चपात्या पण करायला घेतल्या. तशा मला चार ते पाचच चपात्या करायच्या असतात, जास्त नाही. त्यामुळं मी जेवढं पीठ मळा मळलं आहे ना जास्त, तर ते संध्याकाळी भ्रूणासाठी रोट करायचं आहे आणि बाकीच्या तीन किंवा चार चार शक्यतो मी चपात्या बनवते. कारण कसं होतं, आहो तर दोनच्या वर कधीतरी चपाती खातात अर्धी, म्हणजे अडीच चपाती, नाही तर ते बरोबर दोनच चपाती खातात. मग त्यासोबत त्यांना ताक वगैरे काहीतरी दिलं की मग ते दोन चपातीवर त्यांचं पोट भरतं. आणि माझंही तसंच आहे, सकाळी नाश्ता मी काय करत नाही, त्यामुळे मी दुपारच्या वेळी जेवण म्हणजे दोन चपात्या मी खाते. त्यामुळे चार चपात्या आम्हाला भरपूर होतात, तरीसुद्धा मी एखादी चपाती एक्स्ट्रा करते, कारण मग भाजी वगैरे कधी गोड लागली तर खायला अर्धी चपाती आपण एक्स्ट्रा खातोच, त्यामुळे मी एक चपाती एक्स्ट्रा करून ठेवते. तर चपात्या मी पहिल्यांदा शिबाड्यामध्ये काढून घेते, थोड्याशा थंड झाल्या की मग त्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि मग पूर्ण थंड झालं की त्याच्यावरच भाजीचं, जर भाजी अशी सुकी असेल तर त्यावरच प्लेटमध्ये काढून ठेवते, जेणेकरून सगळीकडे पसारा होत नाही. आणि जर पातळ भाजी असेल तर मग एका टोपामध्ये काढून ठेवते. तर अशा पद्धतीने मी जे काय असेल ते सकाळी सगळं आवरून आवरून घेते. आज आहोंना बुंदीचा रायता खायचा होता, त्यामुळे त्यांच्यापुरता रायता वाटीभर दह्यामध्ये आणि माझ्यासाठी कढी असं मी बनवलं होतं. त्यानंतर मग शेतामध्ये आज काम करायला बायका होत्या, त्यामुळे त्यांना पाणी वगैरे नेऊन देणं, त्यांना म्हणजे ते व्यवस्थित खुरपणी करतायत की नाही हे पाहणं आणि थोडंसं त्यांच्या पाठीमागं उभं राहणं याची गरज होती. त्यामुळे मी आणि आहो दोघंही सारखं शेतामध्येच होतो जाऊन येऊन. त्यामुळे दिवसभर काय मग व्हिडिओ बनवलाच नाही त्यानंतर, म्हणजे माझ्या लक्षातच राहिलं नाही. आणि त्यानंतर मग डायरेक्ट संध्याकाळी म्हणजे रात्रीचं जेवण बनवताना मी तुम्हाला भेटते इथं.
कारण जास्त उष्णता वाढल्यामुळं बायकांना मी माठातलं किंवा फ्रीजचं जरासं थोडं मिक्स करून पाणी देते. त्यामुळं अर्धा एक तास गेला की दोन बाटल्या घेऊन मला जावं लागत होतं आणि तिथं थोडा वेळ थांबायचं, याच्यामध्ये बराच वेळ निघून गेला आणि मी व्हिडिओ शूट करायला नव्हता. त्यामुळं डायरेक्ट मी संध्याकाळी तुम्हाला जेवण बनवतानाच व्हिडिओ शूट करायला घेतला, कारण म्हटलं सकाळी थोडाफार शूट केला तर संध्याकाळी करू, नाहीतर मग ते अर्धवट राहतो आणि तसाच मग तो व्हिडिओ परत डिलीट करून टाकते मी. म्हटलं चला, ज्या भेंड्या आणि आज काकडी तोडल्या होत्या त्यातल्या थोड्या थोड्या म्हणजे एक दोन भेंडीची भाजी होईल असं भेंड्या आणि थोड्या काकडी मी घरी आणल्या होत्या, त्याही व्यवस्थित पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. आणि भाजी तर माझी झालीच होती. इथं मी भाकरी करायला घेतली आणि भूक खूप लागलेली. मला असं वाटत होतं की काहीच करायला नको, भात आणि डाळ करून खायचं. पण म्हटलं भात डाळ खाल्लं तरी पोट भरत नाही आणि आहोंना शुगर असल्यामुळे ते तरी जास्त भात खात नाहीत, मग ते अर्धवटच राहणार. म्हणून म्हटलं चला तांदूळची भाजी आणि मस्त अशा चार भाकरी करूया. तर आता या तव्यावरून कुणीही बोलू नका, याआधी भरपूर कमेंट आल्यात आणि त्यांना कधीच मी रिप्लाय नाही दिला, म्हणजे रिप्लाय तिथं दिला, त्याच्यावर व्हिडिओ वगैरे काय बनवलं नाही. पण या तव्याला तुम्ही बोलू नका, कारण हा जाणून बुजून आम्ही काळा केलेला आहे. हा जर्मनचा तवा होता, पण त्याला आम्ही छान असं काळं करून त्याला काळा केलेला आहे पूर्ण, जेणेकरून चपाती आणि भाकरी छान भाजल्या जातात आणि पुरणपोळी पण चांगली होते. त्यामुळं जास्त घासला की त्याचे असे काळे काळे पापुद्रे निघतात, मग त्याच्यामुळं तवा अजून घाण दिसतो, त्यामुळे मी वरच्यावरच घासतो आम्ही तो तवा. त्यामुळे तव्यावरून तरी आता कोणी कोम कमेंट करू नका, तव्यावर असणाऱ्या भाकरीकडे बघून कमेंट करा, मग चालेल, आणि त्याही पॉझिटिव्ह करा असं मी म्हणेन. कारण छान अशी टम्म भाकरी फुगली तर तुम्ही नक्कीच निगेटिव्ह कमेंट करणार नाही याच्यावरती. तर तवा सोडा आणि तव्यावरच्या भाकरीकडे बघा. तर बघा त्यानंतर आज बराच उशीर झाला होता, कारण शेतातनं आल्यानंतर मग थोडंफार आवरावरी करेपर्यंत उशीर झाला होता. जेवण वगैरे बनवून आज साडेदहा अकरा वाजायला आले होते, कारण रोज नऊ वाजता झोपणारी मी आज अकरा वाजता किचन स्वच्छ केलं, कारण म्हटलं सकाळी उठल्यानंतर पुन्हा आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे रात्रीच सगळं स्वच्छ केलं, झाडू मारून घेतला, फक्त पीठ दळून आणलं होतं ते डब्यात भरायचं होतं, कारण डब्बा घासायचा होता.